साबळेवाडी येथे पाश्चिमात्य संस्कृतीला बगल देत ज्ञानेश्वरी वाचकांच्या साक्षीने रंगला कुमारी क्रांती साबळेचा अभिष्टचिंतन.
राधे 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 राधे. राधे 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 राधे. राधे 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 राधे. राधे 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 राधे. हरी सुंदर नंद मुकुंदा हरी नारायण हरि ओम. हरी सुंदर नंद मुकुंदा हरी नारायण हरि ओम. हरि ओम. राम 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 सीता राम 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 राजा राम राम राम.
राजा राम राम राम. सीता राम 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 राजा राम राम राम. राधे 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 राधे. राधे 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 राधे. संत प्रभावती मंडळाची सगळ्यात छोटी सदस्या कुमारी क्रांती साबळे हिचा 9वा वाढदिवस साजरा करत आहोत. आपण सर्व या ठिकाणी ज्ञानेश्वरीचे वाचक, ज्ञानेश्वरी ग्रंथाचे वाचक आपण या सर्व ठिकाणी एकत्र आले आहोत. श्रावण मासानिमित्त आपण ज्ञानेश्वरी ग्रंथाचं पारायण करत आहोत. या सर्व आपल्या ज्ञानेश्वरी पारायण मंडळातर्फे आपण त्यांना आमच्या क्रांतीला हार्दिक शुभेच्छा देऊ आणि तिला उदंड आयुष्य लाभो अशी मारुतीरायाचरणी प्रार्थना करू. 2 मिनिटं तिच्यासाठी आपण जप घ्यायचा आणि केक कापायचा. जप चालू असताना केक कापायचा. राधे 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 गोविंद राधे.
राधे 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 गोविंद राधे.
राधे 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 गोपाल राधे.
राधे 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 गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद राधे गोपाल राधे.
गोविंद
गोविंद राधे गोपाल राधे. गोविंद राधे गोपाल राधे. राधे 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 गोविंद राधे. राधे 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 गोपाल राधे. राधे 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 गोविंद राधे. राधे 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 गोपाल राधे.